नमस्कार मित्र हो, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतात. आता ही प्रतीक्षा आपली संपलेली आहे, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर या संदर्भातील अधिकृत माहिती जी आहे ती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. तर याविषयीची ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मित्र आपण पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी 6व्या हप्त्याचे 93,26,000 शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून 93,26,000 शेतकरी कुटुंबांना लाभ वितरण केला जाणार आहे. या अंतर्गत 2169 कोटींची रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनपूर्वक आभार. तर मित्र हो, उद्यापासून म्हणजेच आजपासून 93,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2169 कोटींची रक्कम जी आहे ती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी वितरित केली जाणार आहे. या ठिकाणी आपण एक वृत्तपत्र देखील प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे, आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्र हो, आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.